जायखेडा पोलिसांची मोठी कारवाई अकरा लाखाहून अधिक किमतीचा अवैध दारूसाठा जप्त जायखेडा पोलिसांनी दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी एक महत्त्वपूर्व कारवाईत अकरा लाख एकोणचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा अवैध दारूसाठा व वाहन जप्त केले आहे ताराबाद गावातील क्रांतीनगर परिसरात संशयास्पद उभ्या असलेल्या पिकअप वाहनातून ही दारू पकडण्यात आली दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास जायखडा पोलिसांना फोनद्वारे ताराबाद क्रांतीनगर येथे एक सफेद रंगाची पिकअप गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस व्ही व्ही दहा नव्याण्णव संशयास्पद स्थितीत उभी असल्याची माहिती मिळाली माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि वाहनाची तपासणी सुरू केली वाहन संशयास्पद स्थितीत आढळले असले तरी आजूबाजूला चौकशी करूनही वाहनाबद्दल कोणीही माहिती पोलिसांना मिळाली नाही तपासणीदरम्यान पिकअप गाडीच्या मागील बाजूस प्लास्टिक कॅरेट लावलेले दिसले हे कॅरेट बाजूला केले असता आतमध्ये बॉक्स भरलेले आढळून आले पोलिसांनी एक एक बॉक्स उघडून तपासले असता त्यामध्ये रॉयल ब्लू विस्कीसह अन्य प्रकारच्या दारूच्या बाटल्यांचा साठा आढळून आला जायखेडा पोलिसांनी केलेल्या या कारवाईत एकूण अकरा लाख एकोणचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे यामध्ये खालील वस्तूंचा समावेश आहे रॉयल ब्लू व्हिस्कीचे एकशे चौपन्न बॉक्स आणि बारा कॅरेट अंदाजे किंमत सात लाख एकोणचाळीस हजार आठशे रुपये सफेद रंगाची पिकअप गाडी अंदाजे किंमत चार लाख रुपये सदर घटनाप्रकरणी जायखेडा पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी अरुण वनसे आणि शेरे हे या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत अवैध दारू वाहतुकीच्या या रॅकेटचा छडा लावण्यासाठी पोलीस कसून चौकशी करीत आहेत ट्वेंटी फोर इंटू सेवन न्यूज रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम अहिरे रायखेडा पोलीस स्टेशन आत्रीमध्ये काल दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ताराबाद येथील एक राहती वस्तीमध्ये एक पिकअप गाडी क्रमांक एम एच ब्रेचाळीस बी बी दहा नव्याण्णव ही दोन दिवसापासून उभी आहे सदर गाडीचा तपास केला असता दोन पंचांसमक्षील गाडी खोलून बघित असता त्यामध्ये गाव देशी बनाव गावठी बनावटीची रॉयल बिस्की नावाची दारू ही मिळून आलेली आहे दोन पंचांसमक्ष जप्त करीत आहोत सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील सो तसेच मालेगावचे अप्पर अधीक्षक संधू साहेब व डीवायस पी भावीस्कर साहेब यांच्या आधी केलेली के आहे जायखेडा पोलीस स्टेशननी केली आहे अधिक तपास करीत आहोत